शिर्डी इथे श्री साईबाबा मंदिरात श्रीरामनवमी उत्सव उत्साहानं आणि भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. शिर्डीत कालपासूनच तीन दिवसीय उत्सवाला प्रारंभ झाला. पहाटे साईबाबांना विधिवत स्नान, पाद्यपूजा, अभिषेक, पहाटेची महाकाकड आरती असे सोपस्कार करत नैवेद्य दाखवण्यात आला. तसंच साईबाबांची प्रतिमा, ग्रंथ आणि वीणेची सवाद्य मंत्रोच्चाराच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली.
सब ही झूठ जमाना, जाना तुमने जगत पसारा, सब ही झूठ जमाना. साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना. साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना. मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझसे प्रभु दिखलाना. मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझको प्रभु दिखलाना. साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलडाणा जिल्ह्यातल्या संतनगरी शेगाव इथे संत गजानन महाराज मंदिरात रामनवमी निमित्त भाविकांची मांदियाळी दिसून येत आहे. मंदिराला आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली असून इथे रामनवमी निमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यातल्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी दिंड्या घेऊन शेगाव इथे दाखल झाले आहेत. पारंपरिक पालखी सोहळा आणि नगर परिक्रमा पार पडत आहे.